प्रेमराज पाटील कोकाटे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला साजरा. नांदेड शहरालगत असलेल्या सांगवी बुद्रुक भागातील रहिवासी प्रेमराज पाटील कोकाटे यांचा वाढदिवस हा दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिवसभरामध्ये विविध सामाजिक उप उपक्रम राबवून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रथमतः चैतन्यनगर भागातील शिवमंदिर येथील योग साधकांच्या उपस्थितीमध्ये प्रेमराज पाटील कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी बुद्रुक येथे शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच सत्यगणपती देवस्थान येथे दर्शन घेण्यात आले. त्यानंतर जयप्रकाश ग्राम कल्याण संस्था संचलित निर्धार नशामुक्ती केंद्र या ठिकाणी प्रेमराज पाटील कोकाटे यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे सांगवी बुद्रुक भागातील भूमिपुत्र रोपवाटिका या ठिकाणी मित्रमंडळी, नातेवाईक यांच्या उपस्थितीमध्ये प्रेमराज पाटील कोकाटे यांना वाढदिवसानिमित्त सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे सांगवी परिसरातील मारुती मंदिर येथे जिजाऊ जन्मोत्सव तसेच प्रेम प्रेमराज पाटील कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या दहा जणांना जिजाऊरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सांगवी येथील गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रेमराज पाटील कोकाटे यांनी केक कापून आपला वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. तसेच यावेळी कीर्तनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रेमराज पाटील कोकाटे यांनी आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रम राबवून साजरा केल्याबद्दल विविध स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे.
कोकाटे यांचा वाढदिवस आज सर्वप्रथम सर्व समाजातील सर्व घटकामार्फत विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात येत आहे. सर्वप्रथम शिवमंदिर येथील योग विद्याधाम शाखा महादेव मंदिर येथे सकाळी सात वाजता त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये साहित्य वाटप करण्याचा प्रोग्राम या ठिकाणी केलेला आहे. सत्य गणपती येथेही देवदर्शनाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर व्यसनमुक्तीसाठी त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रोपवाटिका येथेही त्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हनुमान मंदिर येथे सत्कार विविध त्यांच्या समर्थक आणि सर्व संबंधित सत्कार करणार आहेत. शेवटी कीर्तन हनुमान मंदिर सांगवी येथे होणार आहे. अशा विविध आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या वतीने दोन वाजता भोजनाचंही आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आग्रहाने उपस्थित राहून सहकार्य करावं असं त्या कोकाटे परिवारांच्या वतीनं मी आपणास विनंती करत आहे.
माननीय प्रेमराज कोकाटे साहेब एक अतिशय खऱ्या अर्थानं प्रामाणिक असं नेतृत्व आहे. राजकारणाचा फार दीर्घ अनुभव नसला तरी लोककल्याणाची तळमळ त्यांच्या मनामध्ये आहे. आज दिवसभरांचे त्यांचे कार्यक्रम पाहिले असता कुणालाही आनंद वाटावा, समाजकारण सगळ्या नीतिमान सगळ्यांनाच इतकं सुंदर आहे. विद्यार्थ्यांना पुरस्कार देणं, आई जिजाऊंच्या नावानं पुरस्कार देणं, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये प्रेमराज यांचा आज सहभाग आहे. खरं तर ग्रामीण भागातून जनसामान्यांच्या कल्याणाची काळजी वाहणारं नेतृत्व सध्या सगळीकडे कमी झालेलं आहे. पण प्रेमराज किसान मोर्चाचे या भाजपमधले एक अत्यंत सक्रिय कार्यकर्ते आहेत. आताच राम आयर सरांनी फार छान वर्णन केलं त्यांचं. त्यांच्या जीवनामध्ये ते शंभर टक्के यशस्वी होणार अशी आमच्या सगळ्या योग साधकांना खात्री आहे. ते रोज सकाळी अगदी पाच वाजता योगाला येतात शिवमंदिरामध्ये. योगामध्ये आज सकाळचं त्यांचं भाषण आम्ही सगळे आश्चर्यचकित झालो. लोककल्याणाची आणि जनकल्याणाची तळमळ जी आहे ती अतिशय उत्तम होती. की निस्वार्थ पद्धतीने नेतृत्व उदयाला कसं येतं त्याचं ते एक अतिशय उत्तम उदाहरण आहे. खऱ्या अर्थानं कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरूक वाटे देवा म्हटले तुकोबाराय यांनी. तशा प्रकारे कोकाटेच्या घराण्यामध्ये जन्माला आलेले प्रेमराज त्या घराण्याचं भाग्य उदयाला आणणार याची मला खात्री आहे. कारण निस्वार्थ वृत्तीने जे काम करतात त्यांचा नक्कीच राजकारणामध्ये उत्तम उदय होतो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं तत्वज्ञान विचार घेऊन ते जगत आहेत. या देशाला त्यांची नितांत आवश्यकता आहे आणि या सांगवीसारख्या ग्रामीण भागातून त्यांच्यावर प्रेम करणारा फार मोठा वर्ग आहे सांगवीला. आणि आम्ही तर योग साधक सगळेच त्यांच्यावर प्रेम करतो. अतिशय असं उत्तम निरोगी व्यक्तिमत्व, जसं देहानं निरोगी तसंच मनानं निरोगी आहे ते. त्यामुळं सांगवीतल्या जनसामान्यांच्या जीवनाला उद्याचा तरुणांना बेकार म्हणजे जे काही तरुण आहेत आमचे शिक्षित त्यांनाही नवी दिशा देण्याचं काम ते नक्कीच करतात. आज आई जिजाऊंच्या नावानं पुरस्कार ते देत आहेत. बारा तारखेला आई जिजाऊंची जयंती आहे. संबंध महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांसारखं एक उत्तम नेतृत्व आईने दिलं आम्हाला आणि त्यामुळे त्यांच्या नावानं ते पुरस्कार देत आहेत. असे एक प्रामाणिक विचार असलेले व्यक्तिमत्व आहे. राजकारणात येऊन अजिबात द्विधोरण किंवा डुप्लिकेट भूमिका ते कधी आयुष्यामध्ये करणार नाही या मला खात्री आहे सगळ्यांना. आणि जे योगायोगानं योगामध्ये आहेत ते तर अतिशय प्रामाणिक असतात. प्रेमराजचं जीवन सफल संपूर्ण होणार आहे. आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद या योग्यांचे त्यांच्या पाठीमाग आहेत. त्यामुळे त्यांना उत्तम उदय काळ आहे, उत्तम भविष्य काळ आहे याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे त्यांना आम्ही या जन्मदिवसाच्या निमित्तानं आमचे तीस योग साधक आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं शुभाशीर्वाद, शुभकामना आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आत्ताच राज्याचे माजी शिक्षण संचालक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांनी प्रेमराज यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रेमराजांचं आत्ताच मी भाषणामधून म्हणजे त्यांचं कर्तृत्व ऐकलो, पण ते एक जवळचे आमचे पाहुणे असल्यामुळे पूर्वी मला त्यांचा परिचय होताच. प्रेमराज यांना दीर्घ आयुष्य लाभो. श्रीमंत तर सर्वच लोक असतात, पण त्या श्रीमंतीचा समाजासाठी काय उपयोग करू शकतो काय आपण दहा वीस टक्के, असा हा परिवार अ, पूर्वीपासूनच म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये वाढलेला.
सुंदर सुंदर.
वडिलांचे आईचे त्यांच्यावर चांगले संस्कार आहेत आणि दोघंही भाऊ हे राम लक्ष्मणासारखे राहतात. असंच त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि इतक्या आनंदाने त्यांनी उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवित राहोत अशा शुभेच्छा देतो.